करमाळा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी जो निवडणूक निर्णय अधिकारी नेमलेला आहे त्याचा जाहीरपणे शिवसेनेच्या जा वस्तीने निषेध करतो हा बसलेला माणूस पार्सलिटी करून उमेदवारी अर्ज बाद करत असल्याचं संपूर्णपणे निदर्शनास या ठिकाणी आलेलं आहे बाकीच्या अनेक कुणाचे कसे अर्ज बाद झालेत याचं मला काही घेणं देणं नाही पण आमच्या शिवसेनेच्या उमेदवाराचा जाणीवपूर्वक अर्ज या ठिकाणी त्याने बाद केला मी अग्रिमेंट करत असताना आमची बाजू मांडत असताना सुद्धा त्यांनी कसल्याही पद्धतीचं न ऐकता तात्काळ तीस सेकंदाच्या आत त्याला अर्ज अवैध म्हणून या ठिकाणी घोषित केला आम्ही त्याच्यावर आक्षेप असा घेतला होता त्यांना सांगत होतो काल दोन वाजता साडे दो, दोन दोन वाजून तीस मिनिटांनी काल दोन वाजून तीस मिनिटांनी या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सगळे दरवाजे बंद केले त्याचे व्हिडिओ शिटिंग तिथं आहेत आमच्या उमेदवार शिवसेनेचे अधिकृत केम गटातले उमेदवार आमचे कुठे यांनी उमेदवारी अर्ज बाहेर टेबल लावले होते सगळे या टेबलवर अर्ज सगळ्या सहित दिला होता त्यांच्याकडे जात पाळण्याची पोचची पावती होती त्या ठिकाणी एक त्यांचा निवडणूक अधिकारी टेबल काय नव्हते अर्ज हिशो होत होता तो हा नाही सगळ्यांचे केम गटातले अर्ज घेत होता अर्ज घेतला असताना आमच्या उमेदवारांनी सगळा अर्जाचा बंचित त्याच्याकडे दिला आणि ही अडीच वाजता बरोबर त्यांनी ते सगळे अर्ज घेऊन आत गेला मी स्वतः तिथं आत होतो मी तीन वाजेपर्यंत आत होतो साडेतीन वाजेपर्यंत आत होतो मी त्या ठिकाणी साहेबांना निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना हात वर करून सांगितले की आमचा एक अर्ज आत आलेला आहे पण ह्यातला एक कागद साहेब बाहेर थांबलेला राहिलेला आहे जात पडताना जी पोच बाहेर आहे ती पोच आम्ही आत घेऊन येतोय तर त्यांनी मला त्या ठिकाणी त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग सुद्धा आहे त्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सांगितलं तुमची जेवढी बाहेरची कागद आहेत ती सगळी आम्ही आत घेणार आहोत तुमचा एकही कागद बाहेर राहणार नाही असं त्यांनी व्हिडिओ कॅमेरा समोर सगळ्याला दोनदा त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं माझ्या बरोबर सुद्धा साधारणतः दहा ते पंधरा उमेदवार अजून अर्ज भरत होते त्या ठिकाणी आणि असे असताना ज्यावेळेस अर्ज आता आला आमच्या माणसाने या जात जी झेरॉक्स त्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे दिली होती पण आज छाननीच्या वेळेस त्या ठिकाणी असं आम्हाला सांगितलं की तुम्ही झेरॉक्स कॉपी त्या ठिकाणी जोडलेली नाही मी त्यांना काल सांगितले की अडीच वाजता आम्ही तुमच्यासमोर घेऊन होतो आमचा माणूस बाहेर कागद घेऊन उभा होता तुम्ही आम्हाला सांगितलं होतं की तुमचा माणूस आम्ही सगळे कागदात घेऊ फक्त आतला माणूस बाहेर जाणार नाही आणि बाहेरचा माणूस आत येणार नाही याच्यासाठी या ठिकाणी आम्ही बंद केलेलं आहे पण आज या ठिकाणी भयंकर यांनी शिवसेनेच्या अधिकारावर गदा आणली एका व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो निवडणूक लढवण्याचा अधिकार दिला आहे तो अधिकार पायाखाली तोडवण्याचं पाप या निवडणूक निर्णय अधिकारी केलेला आहे आणि जो माणूस तिथं निवडणूक अर्ज घेत घेणारा होता तो प्रॉपर माझ्या माहितीप्रमाणे विदर्भातला तो कर्मचारी आहे आणि केम येथे त्यांनी सर्कल म्हणून काम केलेलं आहे आणि ही केम मधलीच निवडणूक होती तर आमचा स्पष्ट आरोप आहे त्यांनी आर्थिक देणे घेणे करून त्या सर्कलनी या ठिकाणी या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याची सुद्धा फसवणूक केली कारण आमच्या माणसांनी त्याच्याकडे दिले होता कागद तो म्हणला होता तुम्ही आज जाऊन द्या खर त्याची जबाबदारी होती अर्ज स्वीकारणाऱ्याची की ते अर्ज का, कागद घ्यायचं आणि आत नेऊन द्यायचं तर त्यांनी तो नेऊन दिला नाही आणि ह्या वेळ आमचा अग्रीमेंट तांत्रिक मुद्दा आहे हा तांत्रिक मुद्द्यावर अर्ज बात करणं ही अत्यंत धोकादायक गोष्ट आहे लोकशाहीला मारक गोष्ट आहे आणि शिवसेनेचा उमेदवार सत्ताधारी लोकांची सुद्धा जे असा अर्ज बाद करतात विरोधकांची काय अवस्था अधिकारी करत असतील या निवडणुकीला काही अर्थ नाही मी या ठिकाणी त्यांचा पुन्हा एकदा जाहीर निषेध करतो तुमच्याकडून शिवसेनेच्या आम्ही त्याची गाडी अडवण्याचा प्रयत्न केला पण ते आमचं लेखी म्हणणं सुद्धा घ्याय नाहीत आम्ही त्यांना म्हणलो त्यांनी आमचं एक तर म्हणणं ऐकून घेतलं नाही डायरेक्ट अर्ज अवैध केला आम्ही त्यांना म्हणत होतो की आमचं लेखी म्हणणं घ्या आम्हाला पोच द्या आम्हाला पुढे काहीतरी त्याच्यावर खर्च येईल त्यांनी पोच सुद्धा दिली नाही लेखी म्हणणं गेलं नाही आणि अवघ्या तीन तीन ते चार मिनिटात त्या खुर्चीवर उठले गाडीत बसले निघून जाण्याचा प्रयत्न केला आम्ही त्यांना थांबायची विनंती करत होतो पण त्यांनी तशीच गाडी रिटून पुढे पुढची भूमिका काय असणार आता काय करणार आता आणि आमचा मुस्लिम उमेदवार होता हा <coughs> शिवसेनेकडनं मुस्लिम उमेदवार तळागाळातला उमेदवार होता आमच्या शिवसेनेकडनं त्याला कुठला आर्थिक पाठबळ नाही कधी त्यांनी आयुष्यात निवडणूक लढवली नाही शिक्षक आहे उच्च शिक्षित आहे चांगली माणसं राजकारणात आली पाहिजे अशा प्रकारची भावना आपण सगळे व्यक्त करतो आणि हे जर असे अधिकारी जर चांगल्या उमेदवारांचे आर्थिक देवाण जर फॉर्म बाद करत असतील ती अत्यंत दुर्दैवी घटना आहे या का अपिलाची आम्ही चौकशी करतोय जर अपील जर होत असेल तर आम्ही शंभर टक्के करू पण जे नवीन नियमानुसार एकदा निकाल अधिकाऱ्यांनी घेतल्यानंतर त्या ठिकाणी पुढे असं आम्हाला वकिलांनी सांगितलंय तरी सुद्धा आम्ही प्रयत्न करू पण आमचा एकच मुद्दा आहे की त्यांनी आमचं म्हणणं ऐकून घ्यायला पाहिजे होत <coughs> लेखी स्वरूपात ऐकून घ्यायला पाहिजे होतं तोंडी स्वरूपात ऐकून घ्यायला पाहिजे होतं आमचे वकील जे त्या ठिकाणी दोन वकील होते तरी त्यांनी कुणाचंच म्हणणं ऐकून घेतलं ना डायरेक्ट निकाल देऊन टाकला आणि त्यांनी सांगितले की तुमचं जात प... आणि आमचा अर्ज दाखल केलेला बघा तुम्ही दोन वाजून पंचवीस मिनिटांनी अर्ज दाखल आहे दोन वाजून पंचवीस मिनिटांनी अर्ज दाखल आणि अडीच वाजता त्यांनी गेट बंद केलं तीन वाजता अर्ज भरण्याची मदत संपणार होती आम्ही दोन आणि तेजेच सही आहे आता तुम्ही सह्यात सुद्धा फरक पडा हा निवडणूक निर्णय मुख्य निवडणूक अधिकारी मध्ये सुद्धा फरक आहे सव्वा दोनचा टाइमिंग कसं कुठं कागद जातो आणि हा जात पडतानाची पोहच